नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India मराठीच्या आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. भाजपा आमदार अभिमन्यू पवार यांनी त्यांच्या मतदारसंघातील अवैध दारू विक्रीचा मुद्दा सभागृहात उचलला. त्यांनी म्हटलं की त्यांच्या भागातील महिला लाडक्या बहिणी अवैध दारू विक्रीबाबत प्रश्न विचारतायत आणि त्यामुळे याबाबत काहीतरी ठोस कार्यवाही करण्याची आवश्यकता आहे. या मुद्द्यावर देवेंद्र फडणवीसांनी एकदम चिडून अभिमन्यू पवारांना सांगितलं की प्रत्येक गोष्टीत लाडकी बहीण आणू नका, लाडक्या बहिणींच्या विरोधात जाऊ नका, अन्यथा तुम्हाला घरी बसावं लागेल. मुख्यमंत्र्यांनी असेही स्पष्ट म्हटलंय की लाडकी बहीण योजना बंद होणार नाही आणि त्या योजनेसाठी घेतलेले पैसे सुरूच राहतील. या योजनेची दुसऱ्या कोणत्याही योजनेसोबत तुलना करणं योग्य नाही, असंही त्यांनी यावेळी सूचित केलंय. विधानसभा अध्यक्षांनी निर्देश दिले असले तरी त्यावर योग्य कार्यवाही झाली नाहीये, असं अभिमन्यू पवार यांनी म्हटलंय. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत तातडीने कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. याच मुद्द्यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमदार अभिमन्यू पवार यांच्यात ताणतणाव निर्माण झाला होता.
अध्यक्ष महोदय, यांनी माननीय मंत्री महोदयांनी दिलेल्या उत्तरावर आम्ही समाधानी आहेत.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, त्यांचं ऐका.
अध्यक्ष महोदय, माझा विषय याच अनुषंगाने आहे की अवैध दारूच्या विषयामध्ये मी अध्यक्ष महोदय मागच्या सरकारमध्ये एक लक्षवेधी मांडली होती, आत्ताच्या काळामध्ये एक लक्षवेधी मांडली, दोन लक्षवेधी झाल्या. आपल्या दालनामध्ये 6 फेब्रुवारी 23ला, 23 जानेवारी 25ला, 14 जुलै 25ला 3 बैठका झाल्या अध्यक्ष महोदय. आणि इतिवृत्त माझ्याकडे आहे का, इतिवृत्त तुम्हाला पाठवून देतो. या इतिवृत्त अजूनही कारवाई नाही अध्यक्ष महोदय. हे खरं तर अत्यंत चिंतेचा विषय आहे. ग्रामीण भागातल्या प्रत्येक आमदाराचा हा विषय, माझा एकट्याचा नाही आहे, हा विषय सामाजिक आहे. हा विषय अध्यक्ष महोदय ग्रामीण भागातल्या आमदारांना विचार, त्यांना रोज काय त्रास होतोय, कुठे गेलं तर आमच्या महिला भगिनी आमच्या आरोपी दारूबद्दल विचारतात. अध्यक्ष महोदय, आपण लाडक्या बहिणी म्हणतो, लाडक्या बहिणीचं दुःख जे काय असेल तर अवैध दारूवर आळा घालण्याचं दुःख आहे. अध्यक्ष महोदय, दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे. आपण बैठक घेतली, आपण निर्देश दिले एक्साईज डिपार्टमेंटला, फूड अँड ड्रग्सला, होम डिपार्टमेंटला. आपण अध्यक्षांनी निर्देश देऊन सुद्धा काय होत नसेल अध्यक्ष महोदय, तर हे चिंतेचा विषय आहे.
चला उत्तर घ्या, उत्तर घेऊया आता.
अध्यक्ष महोदय, आपण निर्देश दिलेले आहेत तरी काय होत नाही, हा चिंतेचा विषय आहे अध्यक्ष महोदय, चिंतेचा विषय आहे.
ठीक आहे,
महोदय, पुन्हा सदस्यांना सांगतो, प्रत्येक गोष्टीत लाडकी बहीण आणू नका, लाडक्या बहिणीच्या विरोधात जाऊ नका, घरी बसावं लागेल. प्रत्येक गोष्टीत लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडक्या बहिणींचे पैसे चालूच राहतील, ती योजना सुरूच राहील. त्या योजनेला दुसऱ्या योजनेशी कंपेअर करता येत नाही, हे आपण लक्षात ठेवा. दुसरं, माननीय अध्यक्ष महोदय, आपण जर काही निर्देश दिले असतील आणि त्याची अंमलबजावणी झाली नसेल तर तात्काळ ती करण्यात येईल.
ठीक आहे.
नागपूरमध्ये विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू असतानाच ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी कॅश बॉम्ब टाकलाय. त्यांच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून एक व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. त्यात 3 व्हिडिओ आहेत, ज्यामध्ये एका व्हिडिओमध्ये शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी दिसून येतात, तर इतर व्हिडिओपैकी एका नोटांची बंडल दिसतेय. यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. तर हा मॉर्फ केलेला व्हिडिओ आहे असा दावा महेंद्र दळवी करतायत. अंबादास दानवे यांनी पत्रकार परिषद घेत यावर भाष्य केलंय. मी व्हिडिओत असेल तर मी आमदारकीचा राजीनामा देईल असे देखील महेंद्र दळवी यांनी म्हटलंय. तर याबाबत विचारले असता अंबादास दानवे यांनी म्हटलंय की मी कोणाला आमदारकीचा राजीनामा देण्यासाठी किंवा त्यांच्यासाठी आरोप करण्यासाठी व्हिडिओ पोस्ट केलेला नाही. 50 खोके एकदम ओके असं म्हणत असताना काही लोकांना राग येत होता, पण हे खोक्यांचेच राजकारण चालू आहे असं दाखवण्यासाठी मी हे केलंय. आज महाराष्ट्रातील राजकारणात कॅश बॉम्बचा धडाका झालाय. शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी शिंदे गटाच्या आमदार महेंद्र दळवी यांचा कॅशसह एक व्हिडिओ समोर आणलाय. यावेळी मनसे नेते संदीप देशपांडे यांनी PWD अधिकाऱ्यांचा लाच घेतानाचा व्हिडिओ जारी केला. तर देशपांडे यांच्या मते PWDच्या हाफकिन शाखेत कंत्राटदारांकडून निधी आणण्यासाठी आणि वर्क ऑर्डर मिळवण्यासाठी लाच घेतली जाते. त्यांनी सांगितलंय की शासनाच्या निधीचा टक्का हा कंत्राटदारांकडून घेतला जातो, ज्यामध्ये सुमारे 2.80 लाख रुपये एकच रक्कम उचलली जाते. आधी कंत्राटदारांकडून ठराविक टक्केवारी घेतली जात होती, परंतु आता काम सुरू करण्याच्या वेळी आणि अंतिम बिलावरही भ्रष्टाचार केला जातोय, असं देशपांडे यांनी यावेळी स्पष्टपणे म्हटलंय. महाराष्ट्र विधानसभेच्या अधिवेशनात एका टेंडर प्रकरणावरून जोरदार वाद झाला. शिवसेनेचे आमदार अनिल परब यांनी संबंधित अधिकाऱ्याचे तात्काळ निलंबन करण्यासह SIT नेमण्याची मागणी केली आहे. तर परब यांनी म्हटलंय की अधिकारी पदावर असल्यास निष्पक्ष चौकशी शक्य नाही. विरोधी आमदारांच्या प्रश्नांना उत्तर देताना संबंधित मंत्र्यांनी सांगितलंय की प्रकरणाची चौकशी भ्रष्टाचार विरोधी पथक करताय. तसेच आरोप असलेल्या अधिकाऱ्यांची बदली वाल्मी येथे करण्यात यावी. सभागृहातील सदस्यांनी प्रकरणावर तीव्र भावना व्यक्त केल्या. शेवटी सभापतींनी सर्व सदस्यांच्या भावना मान्य करत या प्रकरणासाठी SIT स्थापन करण्याची घोषणा केली आहे. ही SIT 2 महिन्यात आपला अहवाल सादर करेल असंही त्यांनी स्पष्ट म्हटलंय.
10 कोटीचं टेंडर 80 कोटीपर्यंत जातोय. सोलापूरमध्ये 4.5 कोटीचं टेंडर 55 कोटीपर्यंत गेलं. एस्कलेशन कशामध्ये दाखवतायत माहिती आहे? ग्राउटिंगमध्ये दाखवतायत. जिकडे काळा काळा खडक आहे तिथे ग्राउटिंगचं टेंडर तुम्ही एस्कलेट करतात आणि ते 55 कोटीपर्यंत नेताय. 9-9, 10-10 पट तुम्ही टेंडर वरती घेऊन जाताय. अशी कित्येक प्रकरणं मंत्री महोदयांकडे आहेत. नसेल तर त्यांनी सांगावं नाहीये म्हणून.
मी तुम्हाला रिसिव्ड केलेल्याचे स्टॅम्प शिक्के आणून दाखवतो की किती तक्रारी त्यांच्याकडे आहेत त्या. आणि एवढ्या सिरियस तक्रारी असताना मंत्री महोदय सांगतायत फक्त दोनच प्रकरण आहेत, दोन प्रकरणामध्ये आम्ही त्यांची चौकशी चालू आहे. कसं चालेल दोन प्रकरणांवरती? एवढा तक्रारींचा पाडा इथे वाचला जातोय, तक्रारी पडला तिकडे केल्या जात आहेत, त्यांनी मान्य करावं की सस्पेंड करा, उच्चस्तरीय चौकशी लावा, SIT लावा. आम्ही आजच्याच कारवाई नाही मारत, पण जो माणूस तिथे बसलेला आहे, ज्याच्या हाताखाली सगळं चालणार आहे, त्याला अपेक्षा आहे का आपण त्याच्या हाताखाली सगळं काम करत असताना तिकडे फेर चौकशी होऊ शकते? आणि म्हणून आमची पुन्हा एकदा मागणी आहे की त्याला पहिला सस्पेंड करा, त्याला बाजूला करा सस्पेंड करून, आणि मग ही उच्चस्तरीय चौकशी लावा आणि विधानसभेच्या पटलावरती, विधान परिषदेच्या पटलावरती हा पूर्ण रिपोर्ट आला पाहिजे. मला असं वाटतं मंत्री महोदयांना जर ह्या अधिकारामध्ये नसेल तर आपण आपला विटो वापरला पाहिजे, अशी माझी स्पष्ट भूमिका आहे, मागणी आहे.
महाराष्ट्र विधानसभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याच्या उभारणीची घोषणा केली. हिवाळी अधिवेशनादरम्यान त्यांनी माहिती दिली की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकावर उभारला जाणार आहे. यापूर्वी लोकसभेत राज्यमंत्र्यांनी जुन्या आराखड्याबद्दल उत्तर दिलं होतं, परंतु आता नवीन आराखडा तयार करण्यात आलाय, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा समाविष्ट करण्यात आलाय. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं की रेल्वे मंत्र्यांनी त्यांना याबाबत कळवले होतं की जुन्या आराखड्यात पुतळ्याचा समावेश नाही, पण नवीन आराखड्याद्वारे त्याच्या समावेशाची परवानगी मिळाल्यामुळे CSMT स्थानकावर पुतळ्याच्या उभारणीचे काम सुरू होईल.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी असला पाहिजे. त्यावेळेस मी या सभागृहात उत्तर दिलं होतं की अशा प्रकारचा पुतळा त्या ठिकाणी लावण्याच्या संदर्भातला आराखडा तयार झालेला आहे. तथापि लोकसभेमध्ये प्रश्नोत्तराच्या एका लेखी उत्तरामध्ये त्या ठिकाणी अशा प्रकारचा पुतळा लावण्याचा कुठलाही विचार नाही किंवा अशा प्रकारचं एक काही उत्तर आल्याची बातमी मी देखील वाचली. आज त्यांनी तो मुद्दा देखील मांडला. माझ्यासमोर या संदर्भातलं एक प्रेझेंटेशन माननीय रेल्वे मंत्र्यांनी स्वतः केलं होतं आणि त्या रेल्वे मंत्र्यांनी प्रेझेंटेशनमध्ये ते पुतळा तो कसा असेल, त्याची जागा काय असेल हे सगळं दाखवलं होतं. आणि म्हणून हा मुद्दा आल्याबरोबर मी स्वतः माननीय रेल्वे मंत्र्यांशी संपर्क केला. माननीय रेल्वे मंत्र्यांनी त्या ठिकाणी मला हे सांगितलं की राज्यमंत्र्यांनी जे काही लोकसभेमध्ये उत्तर दिलेलं आहे ते जुन्या आराखड्याच्या संदर्भात दिलेलं आहे. नवीन आराखडा जो तयार झालेला आहे त्या नवीन आराखड्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा हा छत्रपती शिवाजी महाराज स्टेशनवर तयार करण्यात येणार आहे आणि त्या आराखड्याची अंतिम मंजुरी आता होती आहे आणि म्हणून जे उत्तर आलेलं आहे ते जुन्या आराखड्यावर आलेलं आहे. नवीन आराखडा मंजूर झाल्यानंतर स्टेशनवर छत्रपती शिवाजी महाराजांचा अतिशय भव्य असा पुतळा असेल.
विधान परिषदेत ठाणे कोकण पदवीधर मतदारसंघाचे भाजप आमदार निरंजन डावखरे यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या महत्वाकांक्षी आपला दवाखाना योजनेवर भ्रष्टाचाराचे प्रश्न उपस्थित केले. त्यांनी म्हटलंय की या योजनेचा उद्देश चांगला असला तरी स्थानिक स्तरावर अधिकारी भ्रष्टाचार करतात का असा प्रश्न निर्माण होतो. डावखरे यांनी ठाणे इथे काही आपला दवाखाना क्लिनिक बंद असल्याचे उदाहरण दिले आणि तिथे साडीचे दुकान सुरू असल्याचं सांगितलं. त्यांनी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे योजनेत डॉक्टर, नर्सेस आणि आवश्यक तज्ज्ञ उपलब्ध आहेत का, लोकांपर्यंत सेवा प्रत्यक्ष पोहोचते का अशा मुद्द्यांवर स्पष्टीकरण मागितलं. त्यावर प्रकाश आबिटकरांनी उत्तर देताना म्हणाले की मी माहिती घेतो, ठाणे मनपाकडे ज्या त्रुटी असतील तर त्यामध्ये तात्काळ कारवाई करू, कोणालाही सूट देणार नाही असंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
तयार झालंय का असा प्रश्न निर्माण होतो. शासनाचा हेतू चांगला आहे, पण खाली जे अधिकारी आहेत स्थानिक लेवलवरती, ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, त्याच्यामध्ये हे भ्रष्टाचार करतायत का हा प्रश्न निर्माण होतोय. त्याचं कारण असं आहे की ठाण्यामध्ये जो हा आपला दवाखाना क्लिनिक होता त्याच्यामध्ये माझा प्रश्न आहे की तो दवाखाना जो ठाण्यामधला आपल्याला बंद आढळला का, त्या तिकडे साडीचं दुकान होतं का, हा माझा प्रश्न एक. याच्यामध्ये ठाणे महानगरपालिकेकडनं अधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेतली होती, त्याच्यामध्ये जे स्पष्टीकरण दिलं ते अतिशय थातूर मातूर होतं आणि त्याच्यामुळे याच्या संदर्भातली कारवाई ठाणे महानगरपालिकेमध्ये संबंधित अधिकाऱ्यांवर केली आहे का, आणि केली असेल तर ते सभागृहाला अवगत करावे.
सर्वोच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायाधीश BR Gavai यांच्यावर बूट फेकणारे वकील राकेश किशोर यांना दिल्लीच्या करकरडुमा न्यायालय संकुलात वकिलांनी चपलांनी मारहाण केली. अलीकडेच माजी मुख्य न्यायाधीश BR Gavai यांच्यावर बूट फेकून गोंधळ घालणारे वकील राकेश किशोर यांना BR Gavai यांनी माफ केलं. तथापि काही वकिलांनी त्यांना न्यायालय संकुलात चपलांनी मारहाण केली. राकेश किशोर न्यायालयात उपस्थित असताना ही घटना घडली आहे. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील एका तरुणी डॉक्टरीचा मृत्यू आत्महत्येने झाल्याचं फॉरेन्सिक अहवालातून स्पष्ट झालंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत सांगितलं की तरुणीने गळफास घेतल्यामुळेच मृत्यू झालाय आणि तिच्या हातावरचा मजकूर तिच्या स्वतःच्या हस्ताक्षरांचा आहे. या प्रकरणात आरोपी पोलीस अधिकारी गोपाळ बदने यांनी तरुणीची फसवणूक करून शारीरिक शोषण केल्याचं मोबाईल चॅटमधून उघड झालंय. बदनेने तरुणीला लग्नाचं आमिष दाखवलं, परंतु नंतर त्याने वेगळी भूमिका घेतली. या परिस्थितीमुळे तरुणीने सुसाईड नोटमध्ये गोपाळ बदने आणि आणखी एका तरुणाचं नाव लिहिलंय. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं की तपास अद्याप सुरू आहे, पण लवकरच आरोपपत्र दाखल केले जाईल.
आत्तापर्यंतच्या तपासामध्ये जे 3 मुद्दे सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी उपस्थित केले, त्यात फॉरेन्सिकचा जो रिपोर्ट आलेला आहे त्या रिपोर्टप्रमाणे त्या डॉक्टर महिलेने जे काही तिच्या हातावर लिहिलेलं आहे ती तिचीच हँडरायटिंग आहे या संदर्भात निष्पन्न झालेला आहे, तसा रिपोर्ट आलेला आहे. दुसरा जो काही विषय या ठिकाणी त्यांनी मांडला की हे जे काही आरोपी आहेत त्या आरोपींनी दबाव आणला का, तर मुळामध्ये या सगळ्या केसमध्ये हे जे पोलीस अधिकारी बदने आहेत या बदनेंचं एक प्रकारे जी काही आता आपल्याकडे माहिती आलेली आहे, चॅट्स आलेले आहेत, त्या सगळ्या ह्याच्यात तिची फसवणूक करून आणि शारीरिक शोषण केल्याचं आपल्याला लक्षात येत आहे बदनेंनी. आणि त्यातनं मग म्हणजे लग्नाचं आमिष दाखवणं वगैरे अशा सगळ्या गोष्टी झालेल्या त्यात लक्षात येतात. आणि त्यातनं नंतर मात्र वेगळी भूमिका या बदनेंनी घेतलेली दिसते. एक प्रकारे तिचं शोषण त्यांनी केल्याचं लक्षात येतं.
9 डिसेंबर 2024 रोजी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 1 वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने मस्साजोग गावात काळा दिवस पाळला जाणार आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आज गावकऱ्यांकडून गुन्हेगारांचा जाहीर निषेध करण्यात येणार आहे. संतोष देशमुख यांच्या बंधू धनंजय देशमुख यांनी या संदर्भात माहिती दिली. त्यांनी म्हटलंय की आमचा निष्पाप माणूस गेला, त्यामुळे 9 डिसेंबर हा दिवस प्रत्येक वर्षी काळा दिवस म्हणून पाळला जाईल. तसेच या प्रकरणावर विधानसभेत निवेदन दिले जावे अशी मागणी देखील धनंजय देशमुख यांनी केली आहे.
आई सकाळपासून हंबरडा फोडते. आई गळ्यात पडून रडते की मी कुठून आणू तुझ्या दादाला, कुठे आहे, मला वाट बघते मी, एक वर्ष झालं, कुठे आहे दादा. आणि भयान परिस्थिती आहे तिथली. मला लढायचं आहे, मी लढतोय. आज एक वर्ष झाले, खरं तर आत्तापर्यंत न्याय मिळायला पाहिजे होता, परंतु अजून चार्ज फ्रेम देखील नाही. येणाऱ्या 12 तारखेला चार्ज फ्रेम होणार आहे असं सांगितलेलं आहे, परंतु खऱ्या अर्थानं लवकरात लवकर न्याय मिळायला पाहिजे होता आणि या आरोपींना फाशी व्हायला पाहिजे होती, आमची ही भावना आहे.
सारंगखेडा घोडे बाजारात यंदा वेगळ्या प्रकारचा थरारक शर्यतीचा अनुभव पाहायला मिळाला. या शर्यतीत घोडे आणि बुलेट मोटारसायकल यांच्यातील रोमांचक स्पर्धेने हजारो अश्वप्रेमींना आकर्षित केलं. रेस सुरू होताच मैदानात जल्लोष, टाळ्या आणि शिट्ट्यांचा गजर ऐकायला मिळाला. तर शेवटी घोड्यांनी त्यांचा नैसर्गिक वेग आणि दमदार ताकद दाखवत बुलेटला मागे टाकलं आणि बाजी मारली. या शर्यतीत मध्य प्रदेशातील महेश्वर इथल्या यादव स्टड फार्मची वेगवान राणी घोडी विशेष लक्षवेधी ठरली. तर आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या घडामोडींसोबत. तोपर्यंत पाहत रहा Awaaz India Marathi.